नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 12 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजेच बुधवारी चाळीसगावमध्ये सायबू रावते यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 75 काठेवाडी शेळींचं माप आहे. त्याचबरोबर मित्रांनो 7 काठेवाडी मेंढ्या व एक मेंढा देखील मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो 75 काठेवाडी शेळींपैकी जवळपास 65 शेळ्या मित्रांनो गाभणी आहेत. उर्वरित ज्या मित्रांनो 10 शेळ्या जनलेल्या आहेत त्यांच्या खाली तुम्हाला 2-2 बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो असं माप हे गाडीमध्ये उद्या येणार आहे. मित्रांनो शेळींची जी क्वालिटी वगैरे ही क्वालिटी यावेळी त्यांनी एक नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. तर मित्रांनो गाडी उद्या येणार आहे, घ्यायचं असल्यास आत्ता संपर्क साधा. तर तुम्हाला मित्रांनो हा क्वालिटीचा माल व ह्या क्वालिटीचा मेंढ्या देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. मित्रांनो मेंढींची क्वालिटी देखील तुम्ही बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि शेळींची क्वालिटी पण बघा मित्रांनो, शेळींची क्वालिटी देखील एक नंबर क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर आत्ताच संपर्क साधा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या व मेंढ्या घेण्यासाठी. गाडी उद्या येणार आहे 12 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये. तर चला तुम्हाला संपूर्ण शेळ्या वगैरे पण दाखवतो. तर ह्या बघा मित्रांनो, थोडा वेट, व्हिडिओ होईल सरळ आता. हां, तर मित्रांनो हे बघा, हे संपूर्ण कडप मित्रांनो त्यांनी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या संपूर्ण कडप त्यांनी घेऊन एका जागेवरती थांबवलेलं आहे. आता ह्या पूर्ण माल मित्रांनो चाळीसगावमध्ये येणार आहे. माप बघा, उंच पूर्ण क्वालिटी लांबा लचक माल तुम्हाला मित्रांनो बघायला घ्यायला भेटणार आहे. बघा व्हाईट शेडीची क्वालिटी बघा तिकडे, त्याच्यानंतर ह्या शेडीची क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो तुम्हाला या घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता क्वालिटी शेळींची. ह्या बघा मित्रांनो, माप वगैरे बघा, एक नंबर माप आहे. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी वगैरे, उंच पूर्ण शिंगडी वगैरे बघा मित्रांनो. मित्रांनो टोटल 65 शेळ्या गाभणी, 10 शेळ्या जनलेल्या ज्यांच्याकडे 2-2 बच्चे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो 7 मेंढ्या व 1 मेंढा असं मित्रांनो माप येणार आहे. 10 ज्या शेळ्या जनलेल्या त्यांच्याखाली 2-2 बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. शेळींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. गाडी उद्या येत आहे, आत्ताच संपर्क साधा. बघा मेंढींची क्वालिटी बघा, तुम्हाला मेंढींची क्वालिटी बघायला भेटेल चांगली, शेळींची क्वालिटी चांगली बघायला भेटणार आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी शेळ्या व मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत क्वालिटीच्या, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो टोटल 13-13.5 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे.
घ्यायचा असेल आत्ताच संपर्क साधा.
एक एक क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, एक एक शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला पुढे काशी वगैरे दाखवतो. हे बघा काशी खाली गड्डे बघा मित्रांनो, जनलेल्या शेळ्या दिसत आहे. इथे बघा असे बच्चे देखील आहेत, 2-2 बच्चे मित्रांनो शेळींखाली आहेत. बघा कडप वगैरे संपूर्ण एका जागेवरती त्यांनी हा माल आणून आपल्यापर्यंत व्हिडिओ पाठवलेला आहे, तुम्ही बघू शकतात. शेळींची क्वालिटी वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो शेळ्या ह्या एका जागेवरती लोकल करून जमवलेल्या आहेत, म्हणून काही शेळ्या भुक्या देखील म्हणजे सकाळपासून मित्रांनो लोकल चालते. तर गाडी ही कालपासून लोकल करतात, तर गाडी ही आज निघालेली मित्रांनो. गाडी ही आता निघून गेलेली गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. घ्यायचं असल्यास आत्ता संपर्क साधा. छोटू शेठ आणि सायबू रावते यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे.
यांच्याशी आत्ताच संपर्क साधा. शेळ्या मित्रांनो लय दिवसापासून आलेल्या नव्हत्या, तर क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या आहेत, म्हणून आत्ताच संपर्क साधा. मित्रांनो, यांना थोडं म्हणजे कसं वयस्कर पार्टी असल्याकारणाने त्यांना व्यवस्थित मोबाईल वगैरे कॅमेरा वगैरे धरता येत नाही. पण मित्रांनो, शेळींची जी क्वालिटी वगैरे ही एक नंबर खरेदी केलेली आहे. आणि सौद्यामध्ये मित्रांनो किमती वगैरे जे असणार आहे, तुम्ही त्यांना किमती विचारा. किमती मित्रांनो तुम्हाला एक सोयीस्कर किमती वगैरे तुम्हाला सांगणार आहेत त्या. त्यांनी सांगितलं की आपल्याकडे एक कस्टमरांना पुरेल अशा किमतीमध्ये आपल्याकडे शेळ्या भेटतील. तर मित्रांनो, किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितले जातील, तर तुम्ही त्यांना आत्ताच कॉन्टॅक्ट करा. काय किमतीच्या शेळ्या भेटतील हे तुम्हाला ते सांगतील. बघा शेळींची क्वालिटी, छान क्वालिटी मित्रांनो. त्यांनी सांगितलं की आपल्याकडे चांगल्या दामामध्ये चांगल्या शेळ्या भेटतील. तुम्ही बघू शकता. आता ह्या शेळींचा दाम वगैरे मित्रांनो तुम्ही त्यांना विचारा, किती शेळ्या घेतल्यावर काय दाम लागणार आहे, तर तुम्हाला 100% मित्रांनो जो दाम सांगितला जाईल त्या दामामध्ये तुम्हाला शेळ्या या भेटतील. बाकी आपल्या चॅनलचं नाव सांगा तर तुम्हाला 100% इकडे तिकडे होऊन जाणार आहे सौद्यामध्ये. तसं मी देखील उद्या असणार आहे गाडी आल्या आल्याच, तर तुम्हाला तिथं देखील सौद्यामध्ये मित्रांनो सौदा 100% तुम्हाला घडवून देऊ, म्हणजे तुम्हालाही पुरेल आणि त्यांनाही द्यायला पुरेल. मित्रांनो, असा सौदा आपण घडवून देऊ. हे बघा, बघा शेळ्या, इकडची शेळी जनलेली बघा, ती चालू वल्ली जनलेली, तिला घाण वगैरे लागलेली. ह्या बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. या बघा शेळ्या मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना क्वालिटीच्या शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहे. शिंगडी वगैरे बघा, चमक बघा शेळींवरती, तुम्ही बघू शकतात. बघा शेळ्या, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो घेतलेल्या आहेत. बघा शेळींची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, जास्त वयस्कर शेळ्या नाही आहेत, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. जास्त डब्बा वगैरे माल वगैरे आणत नाही चाळीसगावमध्ये. हे बघा मित्रांनो, यांच्या जर तुम्हाला किमती वगैरे बघायचं असेल तर सायबू रावते यांचं नाव टाका तुम्ही चॅनलवरती, तुम्हाला त्यांची व्हिडिओ वगैरे बघायला भेटेल. सायबू रावते यांच्या काठेवाडी शेळींची व्हिडिओ तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर तुम्हाला अजून या शेळींच्या किमती ऐकून घ्यायच्या असतील तर तुम्ही त्यांना फोन करा, फोनमध्ये तुम्हाला किमती वगैरे सांगितल्या जातील. आणि मित्रांनो, ज्या किमती सांगितल्या त्याच्यापेक्षा 100% 1000-500 मान तुमचा हा घरी ठेवला जाईल. म्हणजे तुम्ही जो व्हिडिओमध्ये सौदा करताय त्याचा 100% समोर आल्यावर 1000-500चा मान मित्रांनो ठेवला जाईल, कारण की सौदाच्या वेळेस मी देखील असणार आहे. तर तुम्हाला 100% किमतीमध्ये तोडणारा किंमत वगैरे तुटेल, दोघांना पुरवडेल ह्या किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला माल वगैरे भेटेल. हे बघा क्वालिटी बघा शेळींची, बघा शेळींचे गड्डे वगैरे बघा, एकदम फिटे फिट टेरी फिट माल तुम्हाला बघायला भेटतोय. हे बघा तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हा एवढा व्हिडिओ आहे. बरेच लोक अजून त्यांना कॉल करतील, आम्हाला व्हिडिओ पाठवा असं सांगतील. तर मित्रांनो, हा एवढा जो जो व्हिडिओ मला पाठवलेला आहे हाच व्हिडिओ तुम्हाला पाठवतील. त्यापेक्षा हाच व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यांना फक्त सांगा की आम्हाला या शेळ्या पसंत आहे. त्यांना स्क्रीनशॉट पाठवा लागला तर व्हॉट्सअपला.
बघा, मेंढीची बी क्वालिटी चांगली आहे. मित्रांनो, दरवेळेसपेक्षा यावेळेस क्वालिटी एक नंबर खरेदी केली त्यांनी. बघा शेळींची क्वालिटी वगैरे. हे बघा, गड्डे वगैरे बघा तुम्ही, खाली पावर आहे मित्रांनो शेळीमध्ये. हे बघा, एक नंबर मित्रांनो. ह्या शेळ्या खऱ्या दुधाच्या मशनी तुम्हाला बघायला भेटेल. जबरदस्त पावरच्या शेळ्या, खाली ताकदीच्या शेळ्या मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. बघा जोडा, शिंगडी बघा, एकदम बारीक कवडी शिंगडी मित्रांनो. मोजून दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये एवढा पावर आहे मित्रांनो शेळीमध्ये. हे बघा, हे खाली बसली ती, आता ह्या उठवत आहे बघा. बघा या शेळीमध्ये बघा मित्रांनो, पावर एक नंबर आहे बघा. एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो खरेदी केलेल्या तुम्ही बघू शकता. अंगावर ताकद बघा. 13-12 माल खरेदी केलेला नाही मित्रांनो, माल भारी खरेदी केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. टोटल 75 शेळींचं माप आहे. 75पैकी मित्रांनो 65 गाभण आहे, 10 जनलेल्या आहेत, 7 मेंढ्या आहे, एक मेंढा आहे ज्याला घेटा म्हटला जातो तो पण आहे. बघा, हे सायबू रावते आहेत, यांची गाडी बघा. माप तेलंगी शेळी बघा. हे बघा, एक नंबर क्वालिटी शेळ्या. माप उंच पूर्ण मित्रांनो, लांब माप आहे, ताकदीचं माप आहे, वजनाचं माप तुम्हाला बघायला भेटेल. हे आपण बघा शेळ्या वगैरे. जर कोणाला मेंढ्या घ्यायच्या असेल तर मेंढ्या घ्या, कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर शेळ्या घ्या. तर मित्रांनो, गाभण घेशाल तर गाभण जनलेल्या पण आहेत. कोणाला जर बच्चे लावून घ्यायचं असेल तर बच्चे लावून घ्या. जर कोणाला बिना बच्च्याचे घ्यायचे तसं पण घ्या. हे बघा, मेंढीमध्ये पण एक मेंढी फक्त जनलेली आहे, बाकी सगळ्या मेंढ्या गाभण तुम्हाला बघायला भेटेल. बघा ती शेळी चालली, कशी शेळी ती. ही पण बघा मित्रांनो, हा जोडा जोडा धरलेला त्यांनी. बघा, सगळ्या किमती मित्रांनो तुम्हाला फोनवर सांगितलं जातील, काय किमती असणार आहे. आपण याच्यावरती किमती नाही सांगू शकत व्हिडिओवरती, पण तरीही मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे की कोणीही आपल्याकडे जर आपल्या चॅनलच्या नावावर आले तर त्यांना नाराज करणार नाही. आपण योग्य किमतीत त्यांना माल देऊ. माल देखील चांगला क्वालिटीचा आणि चांगल्या किमतीत त्यांना पुरेल अशा किमतीत आपण देऊ. दोन पैसे आपल्याला वाचले तेवढे भरपूर झाले असं त्यांनी सांगितलं आहे. हे बघा, बघा शेळींची क्वालिटी वगैरे. त्या बघा ती बसलेली शेळी बघा. ही मेंढ्यांची गड्डा बघा, मेंढ्या बघा मित्रांनो, एक नंबर पॉवरफुल मेंढी बघा. मेंढीचा गड्डा एक नंबर आहे. हे बघा ही शेळी. मित्रांनो, यांनी काय केलं माहिती का, सगळ्या शेळ्या एका जागेवर जमवलेल्या आहेत आणि मग त्या सगळ्या शेळींचा आपल्याला व्हिडिओ काढून दाखवलेला आहे. कारण की सौद्यामध्ये बऱ्याचदा जमत नाही, रात्रीचा सौदा असतो किंवा कधी कधी सौद्यामध्ये गडबड असते, जमत नाही, धरायला कोण नसतं शेळ्या. त्याच्यामुळे यांनी आज सगळ्या शेळ्या एका जागेवर जमवल्या, मग आपल्याला व्हिडिओ पाठवता. गाड्या ही उद्या येणार आहे, तर उद्या 12 फेब्रुवारी 2025 रोजी गाडी येणार आहे. तर उद्या नक्की या. जर कोणाला घ्यायचं असेल तर आत्ता संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे दोघांचा. उद्या म्हणजे बुधवारी 12 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगाव, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे.
तुम्ही तुमच्या लोकेशनपासून चाळीसगाव किती आहे सर्च करा. बघा, मेंढीची क्वालिटी छान आहे. हे बघा, गड्डे बघा शेळींचे. सगळ्या शेळ्या वगैरे व्यवस्थित दाखवल्या त्यांनी. या बघा, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही केवढं मोठं माप आहे. एक नंबर क्वालिटी माप आहे मित्रांनो. खाली गड्डे बघा. तर मित्रांनो, क्वालिटी जर घ्यायचं असेल तुम्हाला तर मोबाईल नंबर दिलेला आहे. पुन्हा पुन्हा अशी क्वालिटी येत नाही मित्रांनो. माल भरपूर येतो पण क्वालिटी खूप कमी येते. आणि जी क्वालिटी आपले जे बाहेरचे दर्शक आहेत, जे बाहेरचे शेळीपालक आहेत, त्यांना जी क्वालिटी लागते, कारण की ते लांबून येतात कस्टमर, त्यांना क्वालिटी भारी लागते. म्हणून मित्रांनो, क्वालिटी छान आहे, म्हणून आपण त्यांना नेहमी सल्ला देतो की तुम्ही ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस या, तर तुम्हाला हा क्वालिटीचा माल घ्यायला भेटेल. हे पण बघा, बघा गड्डा वगैरे कसा शेळीचा, एक नंबर क्वालिटीचा. बघा, हे पण एक नंबर पॉवरफुल गड्डा आहे मित्रांनो, बघा शेळीचा. तर मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवला आहे. व्हाईट जोडा पण बघा, केवढा भारी जोडा व्हाईट पण. संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. घ्यायचा असेल आत्ताच संपर्क साधा. गाडी उद्या येणार आहे 12 फेब्रुवारी 2025 रोजी. किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितल्या जातील. तर टोटल 75 शेळींचं माप आहे. 75पैकी 65 गाभणी आहे, 10 जनलेल्या आहेत, 7 मेंढ्या आहेत, एक मेंढा आहे. टोटल बघा, क्वालिटीचं माप तुम्हाला घ्यायला भेटेल. एक नंबर क्वालिटीचं उंच पूर्ण चमकवालं माप मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटेल. खाली पण पावर तसा आहे, वरती पण पावर तसा आहे. जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. चाळीसगावमध्ये येणारे माल उद्या. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, आताच संपर्क साधा. बघा, मेंढीचे गड्डे एक नंबर आहे. तर चला मित्रांनो, घ्यायचं असलं लगेच संपर्क साधा.